इकडे आपले कुरकुरीत मंचुरियन तळून झालेत. Hey guys, welcome to my new channel Mom and Son Vlogs.
तर गाईज, आत्ता बघा मी शाळेत आलोय आणि इकडं जेवण तेन वाढून ठेवले आहे. आता जेवायचं बघा.
गाईज, दुपारचे तीन वाजलेत, आम्ही बसलो जेवायला. हे बघा, जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी, मिरची, भोंगी मिरचीची आमटी, चपाती आहे, परत गवारीची सुकी आहे, काकडी, कांदा, इकडे भात आहे, चपाती आहे. ही भाकरी बघा काल रात्रीची आहे, पण शेपूच्या भाजीसोबत खायला खूप छान लागते म्हणताना मी माझ्यासाठी कालची भाकरी घेतली, ह्यांना चपाती दिली आहे. चला तर मग जेवल्यानंतर भेटू. Hey guys, good evening. चाय वाय झालं? तर समृद्धीची फरमाईश अशी होती की मम्मा मला आज कसल्याही परिस्थितीत गोबी मंचुरियन खायला पाहिजेच. तिनं आठवडा झाला मागं लागली बघा गोबी मंचुरियन, मला काही कामातून वेळच मिळाला नव्हता, मी बनवून दिलीच नव्हती. तर तो आज तिला बनवून द्यायचा आहे. तर आपण गोबी मंचुरियन बनवायला घेऊ, चला. तर इकडे बघा, समृद्धी कोबी किसून मला ती माझ्या कामामध्ये मदत केली. म्हणली खायचं आहे म्हणल्यावर थोडंसं काम तर करावं लागेल, म्हणलं कर बाळा. तर बघा कोबी मला थोडंसं किसून तिनं मदत केली. हा इकडचा टोपला मी किसला आहे आणि हे बघा ही समृद्धी किसली आहे. पण केवढं का असे ना का थोडंफार तिनं मला माझ्या कामात मदत केली. तर खायचं आहे म्हणलं गोबी मंचुरियन एवढं तर केलं पाहिजे ना. इकडे मंचुरियन बनवण्यासाठी आम्ही काही साहित्य घेतलेत. इकडे कोबी आम्ही बारीक किसून घेतला आहे. हे लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट आहे, चवीनुसार मीठ, इकडे अर्धी वाटी मैदा, अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर, रेड चिली आणि डार्क सोया सॉस घेतला आहे. आपण मैदा जसं गरजे गरजेनुसार आपण मैदा घेऊ शकतो आहे. कोबीला जास्त पाणी सुटलं असेल तर मैदा आपण कमी जास्त करू शकतो. आणि अर्धी वाटी आपण कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. तर चला आपण मंचुरियन बनवू. तर इकडे बघा, किसलेल्या कोबीमध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. परत हे आलं लसूण पेस्ट पण टाकते. कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे हे अर्धा वाटी घेते. हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊ.
तर हे सर्व मिश्रण आम्ही आता एकत्र करून घेतलो आहे. आता याला भजी जसं सोडतो आपण तसे छोटे छोटे गोळे आपण गरम झालेल्या तेलामध्ये सोडायचे आहेत. याच्यामध्ये एक टिप्स म्हणजे काय, मैदा आणि कॉर्न फ्ले फ्लोअर जे आहे आपण प्रमाणात वापरायचं आहे. जास्त जरी वापरलं तर ते काय होतंय, आपले मंचुरियन जे आहे ते कुरकुरीत होणार नाहीत. तेल गरम झाले का बघू आपण. एक छोटासा गोळा मी टाकला आहे अगोदर, तरी आणखीन एकदा बघू. तेल गरम झालं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जास्त हाय ठेवलं की काय होईल, गोबी मंचुरियन आपले फक्त वरूनच भाजले जातील आणि आतमधून कच्चे राहतील. त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायचं आहे. छोटे छोटे गोळे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही गोळे सोडू शकता. हे बघा किती छान मंचुरियन काटे किती छान आलेत. छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण मंचुरियन भाजून घ्यायचे. ह्याला फक्त सोनेरी कलर आला आहे. जर आपण फूड कलर याच्यामध्ये ॲड केलो की याचा कलर एकदम लाल होईल, पण मला फूड कलर नाही आवडत म्हणून मी फूड कलर ॲड केला नाही. इकडे आपले कुरकुरीत मंचुरियन तळून झालेत, बघू शकता बघू शकता किती छान याचा आवाज येतोय कुरकुरीत. गरम गरम गोबी मंचुरियन खाण्यासाठी तयार आहेत. तर बघा इकडे पाच बाउल रेडी आहेत खाण्यासाठी. एक बाउल सन्निधीचा, एक बाउल समृद्धीचा, एक बाउल यांचा, एक बाउल समर्थचा आणि एक बाउल माझा. तर चला गरम गरम गोबी मंचुरियन खाऊ. ए, तुला आता समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारते, सांगणार का?
हम्म.
बरं, विरुद्धार्थी विचारते बघ अगोदर.
हां.
चांगले, दिवस, समोर, एक, आत, समान,
वाईट, रात्र, मागे, अनेक, बाहेर, असमान, उत्तर,
प्रश्न, अवघड,
अवघड, सोपे,
आधी.
न आधी, नंतर.
हां हां आता समानार्थी विचार. आता समानार्थी विचारू का?
हा.
घर, झाड,
सदन,
सांग काय असेल ते.
उच्च.
वृक्ष.
वृक्ष.
पाणी.
जल.
का ग? वारा.
पवन.
सूर्य.
रवी.
हात.
हात.
कर.
कर.
डोळे.
नयन.
धन. दौलत.
दौलत.
कथा.
संपत्ती पण.
हां, संपत्ती पण येते. कथा.
कहाणी, गोष्ट.
ओके. तर इकडे बघा, समृद्धीने ड्रॉइंग काढलेलं आहे. तिचं ड्रॉइंग एक्झिबिशन आहे, तर ड्रॉइंग काढलाय. छोटा गणपती आणि हा मोठा गणपती.
माझा अभ्यास झाला.
तुम्हाला कोणता गणपती आवडला आहे कमेंटमध्ये कळवून सांगा आमच्या समृद्धीला.
छोटा.
आता सन्निधी बघा मराठी महिने वाचून दाखवते तुम्हाला. वाच.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रवण,
हम्म.
भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मा मार्गशीर्ष, पा पौष, माघ, फाल्गुन.
हम्म. ओके. तर गाईज, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.